नमस्कार मंडळी, आज आपण इथे सोयाबीनची अशी एक भाजी बनवणार आहोत की ती खायला अगदी टेस्टी आहे, त्याचबरोबर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही सोयाबीनची भाजी थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. नेहमी नेहमी आपण सोयाबीनची भाजी तर खातोच खातो, पण ही वेगळी थोडीशी पद्धत आहे, तर त्यासाठी अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याला कोण सोयाबीन बोलतं, तर कोण सोया चंक्स बोलतं, तर कोण याला शाकाहारी मटणसुद्धा बोलतं. तर बघा आता इथे मी सोयाबीन घेतलेले आहेत आणि हे सोयाबीन बघा 1 कप घेतलेले आहेत मी. तर आता हे सोयाबीन आपल्याला अगदी पटकन भिजले जावेत यासाठी बघा इथे आपल्याला गरम पाणी घातलेलं आहे मी कढईमध्ये आणि 2 ग्लास गरम पाण्यामध्ये छान असे आपल्याला हे थोडेसे एक 70% छान असे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजेच थोडेसे वाफवून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आता मी हे तुम्ही बघितलं ते फुगून छान असे डबल झालेले आहेत. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे बघा चाळणीवरती छान काढून घेतले, पाणी निथळवून पूर्ण थंड करायला सुद्धा ठेवलेले आहेत. तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करून घेऊया वाटणाची. तर इथे कांदा बघा 2 कांदे कट करून घेतलेले आहेत आणि हे कांदे मोठे मोठेच कट करून घ्यायचे, कारण आपण ह्याचा मसाला बनवणार आहोत. तर तेल घातलेलं आहे 1 चमचा आणि 1 चमचा तेलावरती बघा छान कांदा परतून घ्यायचा आहे अगदी लालसर होईपर्यंत. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे बघा एक आपल्याला मॅरिनेशनसाठी एक मिश्रण बनवायचं आहे मसाल्यांचं. तर त्यासाठी बघा इथे मी 3 ते 4 चमचे पोह्याचे चमचे दही घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघितलं छान असं फेटून स्मूथ, अगदी गाठी गुठळ्या करायच्या नाहीत, स्मूथ दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता कांदा तिकडे भाजतोय आणि इथे मी दहीसुद्धा छान फेटून घेतलेला आहे. कांदासुद्धा इथे बघू शकता दही फेटून होईपर्यंत आपला कांदासुद्धा छान भाजून झालेला आहे. आता बघा आपल्याला हे जे सोयाबीन आपण काढून ठेवलं होतं साईडला ते सुद्धा थंड झालेलं आहे. या पद्धतीनं पूर्ण पाणी त्याच्यातील काढून घ्यायचं आहे, अगदी पिळून काढायचं आणि छान दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. इथे बघू शकता सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता बघा थोडं त्याच कढईमध्ये अगदी अर्धा चमचा ते 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये हे सोयाबीन आपण छान असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. कलर थोडासा चेंज होईपर्यंत हलकासा शॅलो फ्राय करायचे आहेत. तर आता बघा तुम्ही इथे आपण जसं पनीर फ्राय करतो की नाही अगदी त्या पद्धतीनं. तर आता ते तिकडे फ्राय होतंय, मीडियम गॅसवरती फ्राय करायला ठेवलंय. तोपर्यंत आपण इथे कांद्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. हे आपल्याला कांद्याची प्युरी मसाल्यामध्ये लागणार आहे. तर अगदी स्मूथ ही सुद्धा प्युरी इथे बनवून तयार आहे. आता बघा स्मूथ प्युरी तयार आहे. तर इकडे तोपर्यंत आपले सोयाबीनसुद्धा छान शॅलो फ्राय झालेले आहे. कलरसुद्धा बघू शकता हलकासा चेंज झालेला आहे. आता आपल्याला हे सोयाबीन काढून घ्यायचे आहेत, तर यांना आपण काढून घेऊयात.
आता तोपर्यंत चॅनलवरती कोण नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटनसुद्धा ऑन करा, म्हणजे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येते.
सोयाबीनसुद्धा काढून घेतले आणि आता दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर बघा हे जे आता आपल्याला मॅरिनेट करायचे आहे सोयाबीन, तर त्यासाठी हे फेटलेलं दही घालून घेतलं बघा त्याच्यावरती. आणि आता आपल्याला त्याच्यावरती काही मसाले घालायचे. तर इथे तुम्ही बघू शकता 1 चमचा मी धनेपूड घातली. आता इथे बघा अर्धा चमचा जिरेपूड, इथे काश्मीरी चिली पावडर मी पाव चमचा घातलेली आहे, 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे, हळद घातलेली आहे अर्धा चमचा आणि इथे बघा गरम मसालासुद्धा 1 चमचा घालून घेतलेला आहे. आता बघा याच्यासोबत ह्याच्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्टसुद्धा घालायची, ते सुद्धा मी मिश्रण बनवून घेतलेलं होतं मिक्सरला, ते सुद्धा घातलं आणि नंतर कोथिंबीर घातली आणि छान असं बघा एकसाथ एकजीव करून घेतलेलं आहे सगळं. सोयाबीनला छान मसाले लावून घेतले. ते मॅरिनेट करायसाठी एक 10 मिनटं साईडला ठेवलं, तोपर्यंत ते सुद्धा मॅरिनेट झाले होते. 10 मिनिटांनंतर बघा आपण आता इथे फोडणी करायला घेऊया. कढई थोडीशी साफ करून घेतली, कारण ती थोडीशी जास्तच खाली करपल्यासारखी झालेली होती. आता बघा इथे खडे मसाले घातले, तेल गरम झालं, एक पळी तेल घातलेलं आहे, त्याच्यानंतर काही खडे मसाले घातलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा तेजपत्ता एक घेतलेला आहे बारीक तुकडे करून, नंतर एक मोठी विलायची घेतलेली आहे, 2 लवंग घेतलेले आहेत, 4 ते 5 मिरे घेतलेले आहेत आणि अर्धा इंच दालचिनी घेतलेली आहे. त्याच्यासोबत जिरेसुद्धा बघा अर्धा चमचा परतून घेतले आणि इथे बारीक कट करून घेतलेल्या 2 मिरच्या होत्या त्यासुद्धा परतून घेतल्या. हे छान परतून झालं की त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे कांदा जो आपण वाटून घेतलेला होता मिक्सरमधून, ते वाटण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. कांदा छान असा हलका परतून घ्यायचा आहे, कारण ऑलरेडी आपण कांदा हा भाजून घेतला होता, त्यामुळे आपल्याला जास्त परतायची गरज नाही. तर तुम्ही इथे बघू शकता छान परतून सुद्धा झालं, थोडासा हलका कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला हे मॅरिनेट केलेले सोयाबीन यावरती घालून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, पटकन आपल्याला सोयाबीन घालायचे नाहीत मॅरिनेट झाल्यानंतर. मॅरिनेट करण्यासाठी एक 10 मिनिटं ठेवायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पुढचं प्रोसेस करायची आहे. तर आता बघू शकता छान असं हे सुद्धा घालून मिक्स करून घ्यायचं. अगदी या पद्धतीनं बघा हलवून छान मिक्स झालं की राहिलेला जो आपला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला होता त्याच्यामध्ये पाणी टाकून या बाउलमध्ये सुद्धा थोडंसं असं पाणी घातलं तेच आणि छान असं मिक्स करून ते पाणी या मसाल्यावरती घातलेलं आहे सोयाबीनवरती. तर इथे तुम्ही बघू शकता आता खूप सुंदर असा मसाला तयार झालेला आहे. यावरती बघा मीठ घालायचं आहे चवीनुसार.
आपण पहिलं मॅरिनेशनच्या वेळी मीठ घातलं नव्हतं हे लक्षात असू दे, कारण जेव्हा तुम्ही पहिलं जर मीठ घातलं तर नंतर थोडंसं बेतानच घाला. आता इथे आपण पहिलं घातलेलं नव्हतं. छान बघा या पद्धतीनं आपल्याला लो फ्लेमवरती हा सगळा मसाला पळीने हलवत हलवत छान सोयाबीन आपल्याला कलर चेंज होईपर्यंत, म्हणजेच अगदी लाल कलर आपल्या मसाल्याला येईपर्यंत आणि मसाला म्हणजे सोयाबीनचा जो मसाला आहे तो छान असा तेल साईडनी सोडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे छान कलरसुद्धा आलेला आहे, तेलसुद्धा मसाल्याने पण आपल्या सोयाबीननी सोडलेलं आहे. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये मी एक पोह्याचा चमचा कसुरी मेथी घातलेली आहे आणि कसुरी मेथी घालून थोडीशी कोथिंबीर घातली आणि छान परत एक मिनिटासाठी हे झाकून छान असं मसाला शिजवून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता थोडंसं मला थिकनेस जास्त वाटतो तर त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जसा थिकनेस हवा तसा तुम्ही ठेवू शकता, पण पाणी टाकून एक थोडंसं 1-2 मिनिटासाठी उकळून घ्यायचं, छान असं शिजवून घ्यायचा मसाला. इथे बघू शकता मसाला अगदी छान तयार झालेला आहे. आता आपण हा सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या पद्धतीने इथे बघा आपला छान असा सोयाबीन अगदी तयार झालेला आहे. ही सोयाबीनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय, तर आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याच्या पुढील बेल बटन ऑन करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आणि नंतर भेटूया, चला
पर्यंत बाय बाय.